धुळ्यात भाजप विरोधात काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते आक्रमक झाल्याचे बघावयास मिळत आहे. आज भाजपच्या विरोधामुळे धुळ्यात काँग्रेसच्या वतीने चिखल फेको आंदोलन करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खोटी आश्वासनं देऊन जनतेची फसवणूक केल्याचा आरोप यावेळी आंदोलनातर्फे करण्यात आला असून 15 लाख रुपये नागरिकांच्या खात्यात जमा करण्यासह दरवर्षी 2 कोटी बेरोजगारांना नोकरी देण्याचे खोटं आश्वासन देणाऱ्या भाजप सरकारचा निषेध असो, अशा घोषणाबाजी करत काँग्रेसच्या वतीने चिखल फेको आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात भाजपच्या विरोधात घोषणाबाजी करत काँग्रेसचे कार्यकर्ते व पदाधिकारी आक्रमक झाल्याचे बघावयास मिळाले आहे. यावेळी काँग्रेसच्या मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते या चिखलफेको आंदोलनात सहभागी झाल्याचे बघावयास मिळत आहे.
ते सहाव्या फेरीपर्यंत मागे होते, म्हणजे त्यांनी पंतप्रधान राहायची सुद्धा त्यांची लायकी नाही, त्यांनी तर राजीनामा देऊन दिला पाहिजे. राहुल गांधी हे दोन ठिकाणून त्या याच्यातनं उभे होते, इलेक्शन लढवत होते, ते किती मार्जिनने निवडून आले हे आपण बघा. आणि आमचा गोवाल पाडवी नरेंद्र मोदींपेक्षा जास्त मतांनी निवडून आलेले आहे. आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने या BJP सरकारचा निषेध करतो.